नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024 पासून DA वाढ प्रलंबित आहे. सदरची DA वाढ माये फेब्रुवारी 2025च्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार का अशी आशा कर्मचाऱ्यांमध्ये लागली आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% DA वाढ प्रलंबित आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना एकूण 50% दराने महागाई भत्ता मिळतो, तर दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% DA वाढीनंतर एकूण 53% दराने DAचा लाभ मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% वाढीव DA फरकासह अदा वित्त विभागाचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे बऱ्याच दिवसापासून रखडला आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात यावर अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा विशिष्ट निधी संकल्पित करावे लागत आहे, त्यामुळे DA वाढीकरता निधी अभावी निर्णय प्रलंबित आहे. याशिवाय 3% DA वाढ झाल्यानंतर घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. यामुळे DAचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.